मुंबई महापालिकेच्या घाटकोपर येथील टिळक मार्ग शाळेत विद्यार्थी आणि पालकांनी आंदोलन केलंय. या शाळेची इमारत मोडकळीला आलेली आहे. जुन्या जागेत अतिशय धोकादायक ठिकाणी हे साडेतीनशे विद्यार्थी शिकत आहेत. मात्र अचानक पालिका प्रशासनानं सदर जागा धोकादायक आहे, सर्व विद्यार्थ्यांना दीड ते दोन किलोमीटर लांब शाळेत स्थलांतरित करणार असल्याचं पालकांना सांगितलंय. या शाळेच्या बाजूलाच शाळेची नवी इमारत बांधून तयार आहे. मात्र तरीही मुलांना दुसऱ्या शाळेत पाठवण्याचा घाट कशाला असा सवाल विचारत पालकांनी बेंच घेऊन नव्या इमारतीमध्ये प्रवेश केला आहे. तर घाटकोपरमध्ये मनपाच्या शाळेमध्ये अशा प्रकारे आंदोलन करण्यात आलेलं होतं. शाळेची इमारत जीर्ण झालेली आहे आणि त्याच शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसवलं जात होतं. त्यानंतर विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेमध्ये स्थलांतरित केलं जाईल असं सांगण्यात आलं. मात्र या शाळेची नवीन इमारत बांधून तयार आहे, तरीही त्या नव्या इमारतीमध्ये नेत नसल्यानं पालकांनी अशा प्रकारे आंदोलन केलेलं आहे. बाग घेऊन हे पालक आहेत या नव्या इमारतीमध्ये गेलेले आहेत. इथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
घाटकोपरची ही टिळक मार्ग ही पालिकेची शाळा आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं अतिशय डिलॅबरेटेड अशी ही शाळा होती. आता या शाळेचं नूतनीकरण सुरू आहे. आपण जर या ठिकाणी जर पाहिलं तर या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत आता शिरलेले आहेत. ही खरं तर शाळा होती, ही बाजूच्या एका दोन तीन व जे खोल्या होत्या त्याच्यामध्ये चालवली जात होती, परंतु त्या ठिकाणची देखील शाळा बंद करण्यात आली आणि या विद्यार्थ्यांना दोन ते तीन किलोमीटर लांब जाऊन शाळेमध्ये जाण्यास सांगितलेलं, परंतु पालकांनी विरोध केलेला आहे आणि याच नूतनीकरण केलेल्या नूतनीकरण सुरू असलेल्या शाळांमध्ये आता पालक आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन बसलेले आहेत. याच ठिकाणी हे वर्ग भरवण्यात येणार आहेत आणि हा पवित्रा घेतलेला आहे पालकांनी की जोपर्यंत आम्हाला हक्काची शाळा मिळत नाही तोपर्यंत याच ठिकाणी आम्ही हे वर्ग भरवणार आहोत. आपल्यासोबत काही पालक आहेत.
शाळा कंप्लीट झालेले आहे, दोन माळ्याची शाळा आम्ही स्वतः बघितले, सगळं पाहिलं, पाहून पण आम्ही मुलांना इथं टाकले. आम्ही ते दोन किलोमीटर शाळेवर जाणार नाही.
मी शिक्षिका आहे.
अच्छा, तुम्ही शिक्षिका आहात, तर तुम्ही शिकवायला तयार आहात आता शाळेत, कारण की तुमची शाळा?
हो हो तयार आहे. हो तयार आहे. आम्हाला पण तेच सांगितलेलं की तीन वर्षांनी शाळा बांधणार, पण आता आम्हाला मध्येच त्यांनी दगा दिला की नाही म्हणून भेटणार राजवाडीला किंवा आपलं गणेश मंदिर आहे ना तिथं सह्याद्री बिल्डिंग आहे तिथं मुलांना शिफ्ट करायचं म्हणून.
हां, ओके, हां,
आम्ही नाही बोललो. हे पॅरेंट्स आम्ही सर्वे करतो, या पॅरेंट्स लोकांना तीन वर्ष झालं आम्ही ठेवलंय की नका दुसऱ्या शाळेमध्ये टाकू, हे कसे यांच्या हातावरची पोट.
नवीन इमारत आहे ही, त्यामुळे या इमारतीमध्ये हे विद्यार्थी असतील ते स्वतःच बेंचेस आणून ठेवत आहेत. स्वतःच स्वतःच्या शिक्षणासाठी, हक्काच्या शिक्षणासाठी या विद्यार्थ्यांना हे पाऊल उचलावं लागतंय आणि आता नेमकं प्रशासन या ठिकाणी पुढे काय खबरदारी घेत आहे हे पाहणं आता गरजेचं असणार आहे. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.